नमस्कार, Asmita's Cooking Channel तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कोबी म्हटलं की मुलं आवडीने खात नाहीत, परंतु जर अशा प्रकारे कोबीचे पराठे केले तर मुले नक्कीच आवडीने खातात. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे सर्वात प्रथम कोबीचा अर्धा गड्डा घेतलेला आहे, तो अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. कोबी चिरून झाला की त्यानंतर 2 कांदे अगदी बारीक चिरून घ्यायचे आहेत. इथे कांदे चिरून झालेले आहेत. कांदे चिरून झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा जिरं वाटून घ्यायचं आहे. हे वाटण वाटून झाल्यानंतर आता मी पुढची तयारी करून घेणार आहे. त्यासाठी कढई गॅसवरती ठेवून त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत इकडे कुकरमध्ये जे बटाटे मी पराठ्यासाठी शिजवायला घातले होते ते काढून घेत आहे. आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालून घेत आहे. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडले की त्यामध्ये अगदी थोडासा हिंग घालून घेणार आहे. हिंग घालून झाला की हे फोडणीमध्ये बारीक चिरलेला कांदा घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हा कांदा जास्त लालसर होईपर्यंत परतायचा नाहीये, थोडासा मऊ होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. कांदा परतून होतोय तोपर्यंत मी इकडे बटाट्याचे सालं काढून घेत आहे. बटाट्याचे सालं काढून बटाटे बाजूला ठेवून आता मी पराठ्यासाठी पीठ मळून घेत आहे. आपण रोज जशी कणिक भिजवतो चपातीसाठी त्याच पद्धतीने मी हे पीठ भिजवून घेणार आहे, कारण खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. इकडे कांदा परतून झालेला आहे, त्यामध्ये हे हिरवी मिरचीचं वाटण घालून घेतलेलं आहे. हे हिरवी मिरचीचं वाटण थोडंसं परतून झालं की यामध्ये बारीक चिरलेला कोबी घालून घ्यायचा आहे आणि या वाटणामध्ये थोडासा मिक्स करून यामध्ये लगेचच सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यात सर्वात प्रथम अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद घालून झाल्यानंतर 1 चमचा काश्मीरी लाल मिरचीचं तिखट घालून घेतलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे धना पावडर घातलेली आहे. धना पावडर घालून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा घरगुती लाल तिखट घातलेला आहे आणि नंतर चवीनुसार मीठ घालून घेत आहे. मीठ घालून झाल्यानंतर कोबी व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इकडे मी पीठसुद्धा मळून घेतलेलं आहे. आता हा कोबी शिजण्यासाठी याच्यावरती झाकण ठेवून याला एक 10 मिनिटे शिजून द्यायचा आहे. आता मी यामध्ये थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून यामध्ये उकडलेले बटाटे कुस्करून घालून घेणार आहे. तुम्ही जर किसून घातले तरीही चालतील. इथे सर्व बटाटे कुस्करून झाल्यानंतर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता या कोबी आणि बटाट्याच्या मिश्रणामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेत आहे. कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून हे मिश्रण एक 3 ते 4 मिनिटे कमी गॅसवरती वाफवून घ्यायचं आहे.
या मिश्रणामध्ये बटाटे घालण्यापूर्वी कोबी हा छान मऊसूत शिजलेला पाहिजे, नंतरच बटाटा घालायचा आहे. आता हे सारण पराठ्यासाठी तयार झालेलं आहे. इकडे मी एक छोटा गोळा घेतलेला आहे कणकेचा आणि त्याची एक छोटी पोळी तयार करून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पुरणाच्या उंड्यासारखा उंडा करूनही हे सारण भरू शकता, परंतु मी अशा पद्धतीने खाली एक छोटी पोळी आणि वरतून एक छोटी पोळी लावून पराठा करून घेत आहे. परंतु कोबीचे पराठे बनवताना याच पद्धतीने बनवावे, कारण बटाट्याच्या सारणापेक्षा कोबी थोडासा कितीही बारीक चिरला तरी जाड राहतो. मग जर पुरणाच्या उंड्यासारखा उंडा करून पराठा लाटला तर पराठा फुटतो, म्हणून अशा पद्धतीने जर पराठा केला तर पराठा फुटत नाही आणि छानही होतो. आता इथे मी पराठा लाटून घेणार आहे. पराठा लाटताना जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही लाटायचा, पराठा हा मध्यम आकारातच लाटून घ्यायचा आहे. आता इकडे तव्याला तूप लावून यावरती मी हा पराठा शेकून घेणार आहे. मी इथे तुपाचा वापर केलेला आहे, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही बटरचाही वापर करू शकता. इकडे मी दुसऱ्या पद्धतीने म्हणजेच पुरणाचा उंडा करतो त्या पद्धतीने पराठा लाटून घेत आहे, परंतु तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीने जर हा पराठा लाटला तर तो कोबी बाहेर येतो, म्हणून मी आधी ज्या पद्धतीने पराठा केला आहे त्याच पद्धतीने हा पराठा करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता पराठा शेकून तयार झालेला आहे. आणि हो, आता तुम्ही बघू शकता इथे पहा, इथे हा पराठा किती छान झालेला आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.